भंडारदरा धरण अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात असलेलं धरण. सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये वसलेलं भंडारदरा धरण हे निसर्गप्रेमी आणि पर्यटकांसाठी एक अनोखे ठिकाण आहे. हे धरण 1910 ते 1926च्या दरम्यान बांधलं गेलं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण कुठं आहे माहीत आहे का? हे कोण भंडारदरा धरण राघोजी भांगरे जलाशय या ठिकाणी आहे. मित्रांनो, एकदम भारी नजारा आहे मित्रांनो. सकाळी सकाळीच आलो आहे. चला तर तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून भंडारदरा आहे ते दाखवतो. नक्कीच हा व्हिडिओ आहे तो संपूर्ण बघा बरं का. मित्रांनो, बघू शकता इथला आजूबाजूचा नजारा काय भारी आहे. इथं असलेलं जे काय राघोजी भांगरे जलाशय आहे ते पण आहे. बघू शकता पाणी तर खूपच आहे, पूर्णपणे भरलेलं आहे धरण हे. इथं असलेलं बोटिंग सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भेटेल. हे जबरदस्त आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला इथलं दाखवलेलंच आहे. या ठिकाणी भरपूर हॉटेल बिटेल असतात. हे पण पावसाळ्यामध्ये आले तर तुम्हाला इथं सर्वच काय बघायला मिळेल. पावसाळ्यामध्ये तर भंडारदरा तर या भागामध्ये खूपच भारी निसर्ग सौंदर्य आणि धबधबे असतात. नक्कीच तुम्हाला तेव्हा पण बघायला मिळतील मित्रांनो. चला आता आम्ही इथून चाललेलो आहे, वेळ पण नाही म्हणलं चला थोडक्यात व्हिडिओ पण काढूया. आलो आहे तर आम्ही चाललेलो आहे पांजरे या ठिकाणी. म्हणलं चला इथून जायचंच आहे तर तुम्हाला पण दाखवू इथलं व्हिडिओ. भंडारदऱ्याचं नाव बदलून आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे जलाशय असे नाव देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहे भिंतीकडे. तर इथून भंडारदऱ्याचा जो काही नयनरम्य दृश्य पावसाळ्यामध्ये तर बघायला मिळतोच, कारण या ठिकाणी इथून पाणी पडतं. तर चला मित्रांनो, आता आपण जाणार आहे भंडारदऱ्याच्या भिंतीखाली. तर या भंडारदऱ्याच्या भिंतीखाली जाण्यासाठी हा रोड आहे, एकदम सुंदरसा मस्त रोड आहे. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आहे तो कंटिन्यू बघा. मित्रांनो, बघू शकता जे काय भंडारदरा धरणाची भिंत आहे ते इकडं नदी खाली चालू आहे. आपण आता शेंडी गावात आहे. पण हे शेंडी गावा शेजारीच असले भंडारदरा धरण. आज काय दुकानं उघडले नाही, सकाळीच आलो आहे मित्रांनो. हे आमचा हा प्रवास भंडारदरा धरणाच्या कडेकडेनेच आहे, त्यामुळे मग जे काय धरणामधलं पाणी आणि आजूबाजूचे दृश्य ते पण बघण्यासाठी खूप भारी वाटतं. चाललो आहे पांजरे या ठिकाणी, तर नक्कीच हा व्हिडिओ कंटिन्यू बघा.
मित्रांनो, आम्ही सेंडीवरून डायरेक्ट चाललेलो आहे पांजरे. तर आजूबाजूला बघू शकताय जे काय भंडारदरा आहे त्याचं पाणी, कारण धरण फुल भरलेलं आहे आणि या डोंगराच्या जे काय पायथ्यापर्यंत जे काय भंडारदरा धरणाचं पाणी आहे. बघण्यासाठी तर एकदम नयनरम्य दृश्य, सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि डोंगरावर काय ठिकाणी धुकं आहे आणि कळसुबाई शिखर पण जवळच आहे, कारण पांजऱ्यावरून कळसुबाई शिखराला पण जाता येतं. तर बघू शकता एकदम सुंदरसा नजारा आम्ही बघत बघत चाललेला आहे पांजरे या ठिकाणी. समोर दिसत असलेलं जे काय डोंगरावर धुका आहे ते आहे कळसुबाईचं शिखर. तर इथून जवळच आहे कळसुबाईला जाण्यासाठी. या ठिकाणी नवरात्रामध्ये खूप मोठी यात्रा.
पण पांजरे या ठिकाणी आलो आहे आणि आता सध्या आहे जे काय कळसुबाईचं शिखर आहे पाठीमागं बघू शकताय. तर त्या शिखरावरती धुका आलेला आहे, ते दिसत नाही मित्रांनो. इकडचा नजारा आणि इकडचा निसर्ग काय मित्रांनो बोलायचंच. मित्रांनो, इथं असलेलं ओढा बिडा आहे पण पाणी भरपूर आहे. चला आता मित्रांनो तुम्हाला थोडं इकडचे नजारे दाखवतो बरं का. हे आहे वरती कळसुबाईचा डोंगर आणि इथं कळसुबाईचं शिखर आहे बरं का. हे कोण हे इथं कळसुबाई शिखर आहे, तिथं लय धुका आहे मित्रांनो. हे कोण तिथं एकदम धुका आहे कळसुबाईच्या डोंगरावर. हे कोण हे नजारा तर भारीच आहे सकाळी सकाळीच मस्तपैकी इकडं.
चला आजचा हा व्हिडिओ आहे तो इथं संपवतो. कसा वाटला तुम्हाला कमेंटद्वारे कळवा. ज्याने लाईक केलं नसेल व्हिडिओला तर लाईक करा, कोणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सबस्क्राईब करा. तर नक्कीच हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप मनापासून धन्यवाद.